दोन दिवस आपण व्हिडिओसाठी सुट्टी घेतली, याचं कारण ॲग्रो शिवारनं नगरमधल्या पाथर्डी असेल, आष्टी असेल, बीडमधल्या आणि राहुरीपासून काही परिसरामध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे, कुठला कांदा खरंच खराब झाला किंवा काय, याच्या संदर्भात काही पाहणी केली होती आणि त्यामुळे आपण व्हिडिओ पोस्ट करू शकलो नाही. आता या पाहणीच्या अहवालामध्ये नक्की काय आढळलं आम्हाला ते आपण उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये बघूया. आज आपण बघणार आहोत, आज पंधरा ऑक्टोबर आहे आणि लवकरच दिवाळीच्या सुट्ट्या अनेक बाजार समित्यांना लागतील. मागच्या आठवड्यात म्हणजे दिनांक आठ ऑक्टोबर रोजी जो व्हिडिओ आपण केलेला होता त्यातला काही भाग मी या व्हिडिओच्या नंतर टाकणार आहे. त्यामध्ये आपण असं सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये आणि त्यातही नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे सरासरी बाजारभाव हे कुठपर्यंत जाऊ शकतात याचं एक विश्लेषण केलं होतं आणि तुमच्या असं लक्षात येईल की आत्ता ज्या पद्धतीने आवक आहे, ज्या पद्धतीने ती वाढलेली आहे, तो सगळा विचार करता कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याच्या जवळपास आहेत. त्यामुळे तो अंदाज चुकावा आणि बाजारभाव वाढावे अशी माझी आणि तुमची सगळ्यांची इच्छा होती, पण दुर्दैवानं तसं झालेलं नाही आहे. त्या पद्धतीनं ते कसे बाजारभाव बदलले, महाराष्ट्रातल्या या आठवड्यातल्या जिल्हावार कांद्याची तेजी मंदी रिपोर्ट काय आहे ते पण आपण बघणार आहोत आणि कांद्याची आवक दररोज किती वाढलेली आहे, नाशिकमध्ये किती आहे, अहिल्यानगरमध्ये किती, ते पण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर सुरुवातीला आपण कांद्याची आवक कशी वाढली मागच्या आठवड्यापासून, मी सोमवारी तुम्हाला असं सांगितलं होतं की सोमवारची आवक ही चार लाखांपर्यंत पोहोचलेली होती. आता माझ्याकडे सात ऑक्टोबरपासूनची आवक आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. सात तारखेला चार लाख सव्वीस हजार, नगरमध्ये सत्त्याण्णव हजार आणि नाशिकमध्ये साधारण एक लाख चौऱ्याण्णव हजार, साधारण एक लाख पंच्याण्णव हजार क्विंटल. आठ तारखेला तीन लाख त्रेपन्न हजार, नगरमध्ये एकसष्ट हजार आणि नाशिकमध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार. नऊ तारखेला चार लाख दोन हजार किंवा चार लाख तीन हजार संपूर्ण राज्याची आवक होती. त्र्याहत्तर हजार नगर, त्र्याहत्तर हजार ऐंशी आठशे नगर आणि एक लाख त्र्याण्णव हजार चारशे सत्तावीस नाशिक. दहा तारखेला साधारण तीन लाख एक्केचाळीस हजार आवक झाली आणि पस्तीस हजार पाचशे नगर जिल्ह्यामध्ये आणि एक लाख सत्तर हजार एक लाख साठ हजार ही नाशिक जिल्ह्यामध्ये. अकरा तारखेला दोन लाख चौऱ्याऐंशी हजार अशी आवक राहिली. एक लाख जी आवक आहे ती एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झाली. नाशिकमध्ये मात्र थोडी कमी होती, ती सत्याऐंशी हजार होती.
बारा तारखेला शहाण्णव हजार इतकी आवक झाली. अहिल्यानगरमध्ये साधारण अठरा हजार पाचशे होती. रविवार असल्यानं नाशिकची नोंद स्वाभाविक मला असं वाटतं का नाही आहे तिथे, शनिवार होता ती ती नोंद दिसत नाही आहे. आता तेरा तारखे बारा तारख झालं, तेरा तारखेला तेरा ऑक्टोबरला पुन्हा संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये चार लाख सव्वीस हजार इतकी आवक झाली. एक लाख पाच हजार ही अहिल्यानगरमधनं झाली, एक लाख पंच्याण्णव हजार आठशे ही एकट्या नाशिक जिल्ह्यामधनं झाली आणि चौदा तारखेला म्हणजे काल तीन लाख सत्तावीस हजार एकशे अडतीस आहे. आता ही अपडेट होईल आणि त्यापैकी सतरा हजार नगर आणि एक लाख बहात्तर हजार ही नाशिक जिल्ह्यामधनं झालेली आहे. हिची अपडेट आल्यानंतर आपल्याला समजेल. एकूण तुमच्या असं लक्षात येईल की नाशिक आणि नगर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये नगरचा विचार करायचा झाला या संपूर्ण मागच्या दहा दिवसांच्या का काळामध्ये किंवा दोन आठवड्यांच्या काळामध्ये आवक जी आहे ती राज्यामध्ये वाढलेली आहे. नगरमध्ये साधारण साठ हजार ते एक लाखांपर्यंत ती गेलेली आहे आणि नाशिकमध्ये ती पावणे दोन लाखांच्या पुढेच राहिलेली आहे. यावरनं कांद्याचे बाजारभाव मध्ये अगदीच कमी झाले होते, त्याचं कारण तुम्हाला कळालं असेल. आता बाजारभावाच्या संदर्भात एक सुट्टीचं निवेदन आहे. खरं तर धनत्रयोदशी ही शनिवारपासून सुरू होती आहे आणि त्यानंतर दिवाळी आहे, पण अनेक ठिकाणी कामगारांना बाहेरगावी जायचं असल्यानं विशेषतः लासलगाव असेल, विंचूर असेल किंवा अनेक बाजार समित्यांची निवेदनं आलेली आहेत. तर इथे पहिल्या कॉमेंटमध्ये आपण व्हॉट्सअपची आणि फेसबुकची पण लिंक टाकलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन या सुट्ट्यांची निवेदनं बघू शकतात की साधारण सतरा तारखेपासून म्हणजे उद्या सोळा तारीख आहे आणि सोळा तारखेला लिलावाचा जे होतील त्यानंतर सतरा तारखेपासून अनेक बाजार समित्यांना सुट्टी असेल, ते पुढच्या शुक्रवारीच त्या बाजार समित्या भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी सुरू होतील. हे महाराष्ट्रातच नाही तर रतलाम असेल, इन इंदोर असेल, अनेक ठिकाणी या बाजार समित्या बंद राहतील. त्यातले त्यात विंचूर बाजार समिती ही बलिप्रतिपदा किंवा पाडव्याच्या दिवशी सकाळच्या सत्रात त्यांचे व्यवहार सुरू राहणार आहेत, ते मुहूर्ताचे व्यवहार आहेत. आता ह्या सुट्टीचं तुम्हाला निवेदन झालं आणि कांद्याचे बाजारभाव मी फक्त दोन तीन हे वाचतो. याच्यानंतर तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये आपण जे व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये कांद्याचे संभाव्य दराचं विश्लेषण केलं होतं, तर तुम्ही ते बघितल्यानंतर लक्षात येईल की अरे हे बऱ्यापैकी मिळतं जुळतं आहे. आणि पंधरा ऑक्टोबरचे जर तुम्हाला बाजारभाव बघायचे असतील तर त्यासाठी तोही व्हिडिओ केलेला आहे की दिवाळीनंतरचे कांद्याचे बाजारभाव काय राहतील, तर त्यासाठी तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते सगळे व्हिडिओ त्या ठिकाणी मिळतील. उद्यापासून आपण आणखी काही चांगली माहिती बघणारच आहोत. तर आता तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये मागच्या आठवड्यात आणि या आठवड्यात कांद्याच्या दरात काय बदल झाला ते आपण बघूया.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आता माझ्याकडे एक ते आठ आणि नऊ ते पंधरा म्हणजे आजच्यापर्यंतचे बाजारभाव आहेत. अहिल्यानगरमध्ये या आठवड्यामध्ये सरासरी नऊशे एकोणचाळीस किंवा नऊशे चाळीस दर राहिला. मागच्या आठवड्याच्या तुलनेत साडेसात टक्क्यांची घसरण आहे आणि मागच्या आठवड्यात होते दहाशे तेरा, एकूण मागच्या वर्षीच्या तुलनेत सत्तर टक्क्यांची घसरण आहे. आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊशे चारवरनं आठशे शहात्तर आलेत, तीन टक्क्यांची घसरण आहे. जळगावमध्ये आठशे पंच्याऐंशीवरनं आठशे पस्तीस आलेत, पाच टक्क्यांची घसरण आहे. कोल्हापुरामध्ये एक हजारावरनं नऊशे आठ आले, इथे नऊ टक्क्यांची घसरण आहे. नागपूरमध्ये पंधराशे चोपन्नवरनं पंधराशे ब्याण्णव, इथे दोन टक्क्यांची वाढ आहे, पावणे दोन टक्क्यांची, पावणे तीन टक्क्यांची. मुंबईमध्ये दोन टक्क्यांची वाढ आहे, अकराशे त्र्याहत्तरवरनं बाराशेवर गेलेले आहेत. नाशिकमध्ये मात्र घट आहे, अकराशे एकवीसवरनं एक हजार चार आले, दहाशे चौवेचाळीस अशी इथपर्यंत ती घट आहे. पुण्यामध्ये दहाशे अकराशे बासष्टवरनं अकराशे दहा म्हणजे साधारण चार टक साडेचार टक्क्यांची घट आहे. सोलापूरमध्ये अकराशे अठ्ठ्याहत्तरवरनं दहाशे पंच्याण्णव, आता इथे जी घट आहे ती सात टक्क्यांची आहे. तर एकूण हा सगळा घटीचा आणि हा सगळा जी माहिती ती याच्यामध्ये होती. संपूर्ण राज्याची स्थिती बघितली तर साधारण पासष्ट टक्क्यांपासून पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत बाजारभाव घसरलेले आहेत मागच्या वर्षीच्या तुलनेत. आता या संदर्भात आपण कांद्याच्या दराचं जे विश्लेषण केलं होतं, अनेक त्याच्यावर टीका करतात, कोणाला आवडत नाहीत, त्यामुळे मी ते बंद केलं होतं, पण तरी पण तो व्हिडिओ सगळ्यांसाठी टाकलेला होता. त्याच्यावर असं लिहिलं होतं की दिवाळीपूर्वीचे बाजारभाव काय राहतील, तर ते आपण त्याची एक झलक बघूया, म्हणजे तुम्हाला कळेल.
आहे.
आणि मग तुम्ही
ठीक आहे, आता आपण नाशिकच्या संदर्भात बघूया आणि त्यानंतर मी हा भा भाग जो आहे तो हे करूया. आता मागच्या वर्षी या काळामध्ये नाशिक जिल्ह्याची जी कांद्याची सरासरी होती ती चार हजार साठ होती. नाशिक साल नाशिक च्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे. तर या चार हजार साठमधनं साधारण अडुसष्ट टक्के कमी केले तर नाशिकमध्ये पंधरा तारखेपर्यंत जर सगळ्या गोष्टी चांगल्या राहिल्या, अनुकूल राहिल्या, आवक स्थिर राहिली तर बाराशे नव्याण्णवपर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. पण नाशिकची कमी जास्तपणा किंवा घट होण्याचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी जास्त असतं इथे, विशेषतः लासलगाव, पिंपळगाव या बाजार समित्यांमध्ये. ते आपण दोनशे प्लस मायनस असं धरलेलं आहे. थोडक्यात पंधरा ऑक्टोबरपर्यंत नाशिक जिल्ह्याचे सरासरी जे दर आहेत ते साधारण दो किती बाराशे नव्याण्णव म्हणजे तेराशेतनं दोनशे पन्नास प्लस मायनस केले तर साधारण एक हजार पन्नास ते चौदाशे पन्नास या दरम्यान राहू शकतात.